नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव Jay Kendre. तर आज सगळ्यात मोठी एक अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामधील कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला भेटणार हा खूप मोठा घोळ होता. गुलदस्त्यात नावं होती, कुणाला काय मिळणार, कुणाला काय मिळणार, कुठला जिल्हा कुणाच्या हाती जाणार हे बघणं खूप रंजनकारक होतं. पण आता लिस्ट समोर आलेली आहे, कुणाला कुणाचं कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे हे आताच कळायला आहे. पण या सगळ्यामध्ये बीडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार हे खूप महत्त्वाचं होतं आणि हे सगळ्यांना जाणून घेणं खूप उत्सुकता होती की याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार, बीडचं या सगळ्या प्रकरणानंतर बीडचं पालकमंत्री कोणाला मिळणार. कारण बऱ्याच जणांची मागणी होती धनंजय मुंडे यांचं राजीनामा देऊन हे पालकमंत्रीपद कोणाला जाते हे सगळ्यांना पाहायचं होतं. तर सध्या आता लिस्ट आलेली आहे, तर बीडचं पालकमंत्रीपद गेलंय अजित पवार दादांकडे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे गेल्यानंतर स्वतः धनंजय मुंडे यांनी जाऊन सुद्धा अजितदादांचं हार्दिक अभिनंदन केलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व या सगळ्या गोष्टी त्यांनी एका पोस्टमध्ये मांडलेल्या आहेत. चला तर पाहूया पोस्टमध्ये ते काय म्हणले आहेत ते. तर धनंजय मुंडे यांनी इंस्टाग्राम पोस्ट लिहून काय म्हटलं आहे, चला तर पाहूया. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकच गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थिती मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागांची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. तर या सगळ्या गोष्टीनंतर धनंजय मुंडे यांनी ही पोस्ट लिहून सगळ्यांना एक क्लिअर करून दिलं की म्हणणं काय आहे ते. तर काही लोकांचं म्हणणं आहे की खरा नेता कसा असला पाहिजे हे या पोस्टद्वारे कळलेलं आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.